आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे भव्य जुलूस मिरवणूक अगदी पारंपरिक पद्धतीने काढत घोडेगाव येथील मुस्लिम बांधवांकडून ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी मोठ्या संख्येने घोडेगाव मुस्लिम जमात तसेच परिसरातील मुस्लिम बांधवांनी सहभाग घेतला होता. या मिरवणुकीत लहान मुलांची संख्या लक्षणीय होती. मिरवणूक मात्र सुरळीतपणे पार पडली. मिरवणुकीवेळी पावसानेही विश्रांती घेतल्याने मुस्लिम बांधवांचा आनंद द्विगुणित झाला. मिरवणूक सुरळीत व्हावी यासाठी घोडेगाव पोलीस स्टेशनचे पी एस आय महेश पवार तसेच त्यांचा स्टाफ यांनी चोख बंदोबस्त पाहिला. ईद ए मिलाद निमित्ताने मुस्लिम बांधवांतर्फे नागरिकांना सरबतही वाटण्यात आले. एकमेकांना शुभेच्छाही देण्यात आल्या. इस्लामचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्ताने ईद ए मिलाद साजरी करण्यात येते. या दिवशी मुस्लिम बांधवांतर्फे समाजात सुखशांती लाभावी अशी प्रार्थना करण्यात येत असल्याचे मौलाना नसीम शेख तसेच हुसेनभाई शेख यांनी सांगितले. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. सारे आलम को ईद मिलादुन नबी मुबारक हो. जश्न ईद मिलादुन नबी आज घोड़ा गांव में बड़े जोश और खुलूस के साथ मनाया गया है. इसी दिन की खुशी में सब अंबिया कराम, नबिया कराम, औलिया कराम, सारे आलम आज खुश होते हैं. अल्लाह की रहमतें बरसती है. इसी ईद के सबब सरकार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हम पर रहमत हुई और उन्होंने आखिरी उम्मत को पसंद फरमाया और बारह रबीउल अव्वल को इस दुनिया में तशरीफ़ लाए. सभी आलम को ईद मिलादुन नबी मुबारक हो.
नगरीमध्ये ग्रामीण भागात, आंबेगाव तालुक्यात आणि महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारत देशात आज ईद ए मिलाद हा त्योहार मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. मुस्लिम धर्मानुसार आजच्या दिवशी मुस्लिम धर्मियांचे प्रमुख हे या भूतलावर अवतरले आणि त्यांच्या आनंदामध्ये भारत नव्हे तर पूर्ण देशभर, जगभर मोहम्मद पैगंबराचा मोठ्या आनंदात स्वागत झालं. त्यांना या भूतलावर पूर्ण जागतिक मुस्लिम धर्मियांनी मोठ्या आनंदानं स्वागतास स्वीकारलं. आजचा तो आनंदाचा दिवस हा आमचा मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत असतो. या आनंदामध्ये आमचे ग्रामीण भागातील असो, शहरी भागातील असो, सर्व धर्मातील सर्व लोके ही मोठ्या आनंदाने सहभाग घेतात आणि आजच्या ईद ए मिलादमध्ये ज्या पद्धतीनं गणपती असो, नवरात्र उत्सव असो किंवा इतर ज्या पद्धतीनं उत्सव सण साजरे केले जातात, त्याच पद्धतीनं आजचा देखील ईद ए मिलादचा कार्यक्रम हा सर्व धर्म समभावतेनं साजरा केला जातो. हे खरं या महाराष्ट्राचं एकतेचं प्रतीक आहे, वैभव आहे आणि ही खरी भारताची संस्कृती आहे. ही एक माझ्या भारताची आदर्श संस्कृती ही जगानं खऱ्या अर्थानं स्वीकारलेली आहे. म्हणून माझा भारत देश हा सर्व धर्म समभावतेचं एक प्रतीक आहे आणि ते आजच्या दिवशी सर्व ईद ए मिलादच्या उत्सवामध्ये सर्व आमचे हिंदू बांधव असो, इतर बांधव असो, हे मोठे आनंदानं सहभाग घेतात आणि आजचा मोहम्मद पैगंबराचा या भूतलावरती अवतरण्याचा दिवस मोठ्या आनंदानं साजरा करतात. मी आपणाला नम्रपूर्वक कळवू इच्छितो की असंच माझ्या महाराष्ट्रात, माझ्या भारतात एकतेचा संदेश राहावा आणि सर्व मानव हा एक प्राणीजीव आहे, त्याने आपापल्या सर्वांना घेऊन सामोपचारानं जगत राहावा. जीवन जगत असताना एकमेकांच्या आधाराने मनुष्य हा एकच धर्म आहे या संस्कृतीप्रमाणे जगावं हीच मी नम्रतेने विनंती करतो आणि आजच्या ईद ए मिलादच्या निमित्तानं सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.